नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार आज राजसाहेब ठाकरे यांनी मीरा भाईंदर या ठिकाणी एक बैठक घेतली आणि या बैठकीला प्रचंड असा प्रतिसाद मिळाला. मराठी माणसांबरोबर इतर समाजाची लोक मोठ्या संख्येने उपस्थित होती. सदर प्रसंगी राज ठाकरे यांनी सरकारला इशारा दिला की हिंदीची सक्ती जर महाराष्ट्रात केली तर महाराष्ट्रामध्ये मराठी माणूस अस्वस्थ बसणार नाही आणि मराठीत बोला. आणि याला विरोध करणाऱ्या एका व्यापाऱ्याने मनसैनिकाने कानाखाली वाजवली, मराठी माणसाने कानाखाली वाजवली आणि त्याच्या निषेधार्थ उत्तर भारतीयांनी मोठा मोर्चा हा भाईंदरला काढला आणि त्याची प्रतिक्रिया म्हणून प्रति मोर्चा निघाला आणि राजसाहेब ठाकरे यांचं लक्ष या ठिकाणी दिलं आणि त्यांनी स्वतः जातीने या ठिकाणी उपस्थित राहून सरकारला इशारा दिला. तर जो महाराष्ट्रामध्ये राहतो त्या मराठी, त्याला मराठी बोलणं सक्तीचं आहे आणि मराठी जर कोणी बोलणार नाही तर आम्ही त्याबद्दल रस्त्यावर उतरणार, याबद्दल तिरमात्र शंका नाही. सर्व ठिकाणी हिंदी बोलली जाते. हिंदी ही 200 वर्षापूर्वीची भाषा आहे आणि मराठी ही जवळजवळ 2500 वर्षापूर्वीची भाषा आहे आणि 2500 वर्षापूर्वी आता कुठे तिला अभिजात दर्जा मिळतो आणि हिंदी 200 वर्षापूर्वीची भाषा तिला अभिजात भाषेचा दर्जा दिला जातो, हे चुकीचं आहे. आणि केंद्र सरकार हिंदीची सक्ती लागू शकत आम्हाला मराठी माणसावर लादू शकत नाही असे त्यांनी जाहीर केलेलं आहे. आम्ही हिंदू प्रथम आहोत, आम्ही हिंदू आहोत, पण हिंदीची सक्ती आम्ही सहन करणार नाही. आणि राज ठाकरेंच्या ओघपूर्ण भाषणामध्ये त्याने अनेक मुद्द्याला हात घातला. गुजराती माणसं, गुजराती जे नेते आहेत पूर्वीपासून महाराष्ट्राच्या मुंबई ही गिळंकृत करण्याचा प्रयत्न करत आहे आणि यांना मुंबई हा महाराष्ट्रापासून तोडण्याचा विचार आहे, म्हणून हे हिंदीची सक्ती करून गुजराती भाषिक ह्या पट्ट्यावर वर्चस्व पाहत आहे. तसं पाहिलं तर गुजरातमध्ये देखील बिहारी माणसांवर अन्याय झाला. बिहारचे 2000 मजूर हकलून दिले, परंतु ती त्या संदर्भामध्ये हिंदी वृत्तपत्रामध्ये किंवा प्रिंट मीडियामध्ये कुठल्याही प्रकारची बातमी दिली नाही. अशा प्रकारे प्रिंट मीडिया देखील पक्षपातीपणा करतो आणि मराठी माणसांवर अन्याय करतो, महाराष्ट्रावर अन्याय करतो आणि महाराष्ट्रावर अन्याय सहन केला जाणार नाही हे त्यांनी या इशाऱ्याद्वारे केलेलं आहे. मनसैनिकांना त्यांनी त्या पद्धतीने मार्गदर्शन केलं आणि भविष्यामध्ये मराठीचा आग्रह त्यांनी धरण्याचा सर्व उपस्थितांना केला आणि त्याचा प्रभाव आता पडणार याबद्दल शंका नाही. या संदर्भात आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.